आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गोळा फेक. गोळा फेक जो Police bhartiला आहे तो तुम्हाला 8.5 मीटर टाकायचा आणि त्या गोळ्याचं वजन असतं 7.260 ग्रॅम. तर हा गोळा टाकण्यासाठी कोणकोणत्या एक्सरसाइज केल्या पाहिजेत, कोणकोणत्या एक्सरसाइज केल्या नाही पाहिजेत किंवा काय वर्कआउट केला नाही पाहिजे, हा या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. सगळ्यात पहिल्यांदा आपण दाखवणार आहे गोळा फेकचा वॉर्मअप. कधीही वॉर्मअप केल्याशिवाय तुम्ही गोळा टाकू नका. सगळ्यात आधी ग्राउंडला आल्यानंतर स्ट्रेचिंग करा, थोडंसं जॉगिंग करा, स्प्रिंटिंग करा, मसल ॲक्टिव्ह बनवा तुमचा, त्यानंतरच गोळ्याला हात लावा, नाहीतर तुम्हाला इंजुरी येऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही रेग्युलर गोळा टाकू नका. आता बघूया आपण गोळ्या या पद्धतीने तुम्हाला गोळा फिरवायचा आहे. 5-5 10-10 टाइम तुम्ही ती वाढवू शकता. जेवढा तुम्ही गोळा जास्त खेळवणार तेवढा तुम्हाला गोळा हलका लागणार, त्याचबरोबर तुमचा मसल सुद्धा चांगला ऍक्टिव्ह होणार. याची इंटेन्सिटी तुम्ही वाढवू शकता, कमी करू शकता सुरुवातीला नवीन असाल तर. पहिली एक्सरसाइज तुम्हाला गोळ्याला असं वर घ्यायचंय आणि तुमच्या फिंगरने पुढे सोडून द्यायचंय. ताकद तुमच्या फिंगरची लागली पाहिजे, त्यामुळे तुमचा जो गोळा सोडताना ना फिंगरची ताकद लागणार, स्पिन होणार गोळा चांगला, अजून डिस्टन्स वाढणार. त्यासाठी एक्सरसाइजचे 10-10 सेट बनवायचे, सोडून द्यायचं असं. ही एक्सरसाइज नक्की तुमच्या वर्कआउटमध्ये ऍड करा, चांगला फरक जाणवतोय. पुढची एक्सरसाइज आहे खाली थ्रो करायचा. या पद्धतीने पकडा गोळा, तुम्ही पकडताय कसा त्या पद्धतीने तुम्ही असा पकडा, खाली थ्रो करा, जोरात थ्रो करायचा, थ्रोवर जास्त फोकस करायचा, जास्त फास्ट गेला पाहिजे. सेम त्याच पोझिशन या पद्धतीने तुमचा थ्रो गेला पाहिजे. त्याचे तुम्हाला तुमच्या बॉडी कॅपॅसिटीनुसार सुरुवातीला जर करत असाल तर 10-10चे 3-4 सेट करा. जर चांगलं तुमचं प्रॅक्टिस झालं असेल तर 20-20चे 3-4 सेट करू शकताय तुम्ही. त्यानंतर बघूया आपण वर थ्रो करायचा. साध्या भाषेत एकदम सांगणार आहे तुम्हाला. या पद्धतीचे तुम्हाला थ्रो करायचे, 10-10चे थ्रो करू शकताय सुरुवातीला. 3-4 सेट बनवायचे, आला की लगेच टाकायला सुरुवात करायची नाही गोळा. असं जर तुम्ही केलं तर तुम्हाला इंजुरी येणार आहे. पहिल्यांदा जॉगिंग करा, स्ट्रेचिंग करा, मसल ऍक्टिव्ह बनवा. मग या गोळ्यासाठी पुढची एक्सरसाइज बघून घ्या, ही सुद्धा तुमच्या वर्कआउटमध्ये ऍड करा, नक्कीच याने सुद्धा तुमचा फरक जाणवेल. या पद्धतीत क्लोज आहे, जरा क्लोज आहे, जवळ आहे. या पद्धतीत गोळा पकडायचा तुम्ही आणि फक्त फिंगरने पुश करायचा पुढं, असा पुश करायचा, हात हलवायचा नाही.
याचे सुद्धा तुम्हाला 15 ते 20 रिपिटेशन करायचे आहेत किंवा 2-2 सेटमध्ये करा, 3-3 सेटमध्ये करा. अशा पद्धतीने तुम्ही वर्कआउट वाढवत जायचं आहे. पुढे अजून तुम्हाला एक्सरसाइज दाखवणार, थ्रो करून दाखवणार, कशा पद्धतीने गोळा आउटअप जातोय ते दाखवणार. व्हिडिओ पूर्ण बघा. तसेच तुमचे भरती करणारे मित्र असतील त्यांना शेअर करा ज्यांचा गोळा जात नाही. आता बघूया आपण गोळा फेकसाठी पुशअप्स कशा पद्धतीने मारले जातात, एक्सप्लोजिव्हनेस कसा येतो. तर आपण फक्त जोर बैठका मारून आपला गोळा जाणार नाही, त्यासाठी एक्सप्लोजिव्ह पुशअप्स मारणं गरजेचं आहे. ते तुम्हाला मारून दाखवतो. त्याचे सुद्धा तुम्हाला 10-10चे 3 ते 4 सेट तुम्ही करायचे. इन आउट करायचं आहे, एकदा आत एकदा बाहेर. स्टॉप. Stop, finish. पाठीमागं मी पुशअपचे सेट दाखवले, एक्सप्लोजिव्ह पुशअप्स म्हणतात त्याला. त्या एक्सरसाइज तुम्ही रेग्युलर केला तरी चालतंय किंवा एक दिवसाआड तुमच्या वर्कआउटमध्ये ऍड केलं तरी चालतंय. जास्त नाही, तुम्ही 10-10चं सेट बनवायचं, मग जास्त पॉवर लावून करायचं तुम्ही. नक्कीच तुमचा जो झटका आहे गोळ्याचा 100% इम्प्रुव्हमेंट होणार त्या झटक्यामध्ये. व्हिडिओ आता बघूया आपण सगळ्यात मेन पायातील ताकद वाढवण्यासाठी, एक्सप्लोजिव्ह वाढवण्यासाठी एक्सरसाइज. एक्सप्लोजिव्ह पायाची ताकद असेल तर गोळा पण अजून इम्प्रुव्हमेंट होणार तुमची. याचे सुद्धा तुम्हाला 10-10चे 3-4 3-4 सेट बनवायचे. आता आपण बघूया forward throw, backward throw, front throw. या एक्सरसाइज केल्याशिवाय तुम्ही गोळ्याला थ्रो करू नका, इंजुरी येऊ शकते तुम्हाला. त्याचबरोबर तुमचा परफॉर्मन्स इन्क्रीज झालेला तुम्हाला दिसेल जर या एक्सरसाइज चांगल्या केल्या तर. पहिली एक्सरसाइज आहे फॉरवर्ड थ्रो. पुढची एक्सरसाइज आहे बॅकवर्ड थ्रो. बॅकवर्ड थ्रो करत असताना स्वतःची काळजी घेणं महत्वाचं आहे. जर तुम्हाला व्यवस्थित जमत असेल तरच बॅकवर्ड थ्रो करा. आता फुकट इंजुरी जाल तुम्ही, भरती बी राहिले, सगळंच राहिलं.
फ्रंट थ्रो, पुढचा प्रकार बघा, फ्रंट थ्रो. दोन्ही पाय तुम्हाला सोबत ठेवायचे आहेत, एका लेवलला असतील. गोळा पकडायच्या पद्धतीनं तुम्ही जसा पकडता त्या पद्धतीनं 90 डिग्री होल्ड करून घ्या. गुडघ्यात थोडं बेंड व्हा या पद्धतीनं. जोरात हाईट द्यायची तुम्हाला, जास्तीत जास्त फोकस करायचा हाईटचा. डिस्टन्स किती जातोय ते बघायचं नाही, प्रत्येक वेळी चेक करायचं नाही स्वतःला, टेक्निकवर वर्क करायचा. तुम्हाला जास्तीत जास्त वर्क करायचा आहे तो स्टँडिंग थ्रोला. आता स्टँडिंग थ्रो कशा पद्धतीने करायचा किंवा गोळा कसा पकडायचा या आपण टॉपिक मध्ये बघणार आहे. स्टॉप कर. पुढचा वर्कआउट आहे स्टँडिंग थ्रो. स्टँडिंग थ्रो कशा पद्धतीने करायचा किंवा गोळा कशा पद्धतीने पकडायचा ते या टॉपिक मध्ये आपण बघणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा गोळा पकडायचा कसा, तुम्ही असं काय काय जण असं पकडतात, कोण तीन बोटांवर पकडतं. खरी टेक्निक आहे, तुमच्या बोटात एक बोट बसेल एवढा अंतर घ्या. पहिल्यांदा जिथनं बोट सुरू होतात ते लावा या पद्धतीनं, एवढं राहिलं पाहिजे तुमचं, मारायला लावा. आणि आता स्टँडिंग थ्रो करत असताना बोर्ड असेल तुमचा स्टॉप बोर्ड, त्याला एक पाय लावा. त्याच्या हे जे टाच आहे, हे जे टाच पाठीमागच्या पायाची टाच आणि हे ह्या पोझिशनला आलं पाहिजे. पहिल्यांदा पायाची ताकद लावायची वर ढकलायला.
हो.
चालू कर. पाठीमाग व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही आठवड्यातून तुमच्या पद्धतीने तुम्ही शेड्यूल तयार करा. एक वेळा थ्रो करा, एक वेळा तुम्ही या पाठीमागे दाखवले एक्सरसाइज करा आणि दोन वेळा तुम्ही आठवड्यातून कमीत कमी दोन वेळा स्ट्रेंथ ट्रेनिंग करा. आणि स्ट्रेंथ ट्रेनिंगमध्ये एक वेळ तुम्ही हेवी वेट उचला आणि एक वेळ तुम्ही एक्सप्लोजिव्ह झटक्याचे व्यायाम करा. जे एक्सप्लोजिव्हनेसचे वर्कआउट आहेत ते तुम्ही वर्कआउटमध्ये ॲड करा. तुमच्या यूट्यूबवर भरपूर तुम्हाला त्या एक्सरसाइज भेटून जातील, त्या एक्सरसाइज तुम्ही ॲड करा. झटक्याचं शोल्डरच्या वर्कआउट असू द्या किंवा बेंच प्रेस असू द्या, ते तुम्ही वर्कआउटमध्ये ॲड करा. आता काय करायचं नाही तर मित्रांनो, तुम्ही लॉंग रनिंग, जर तुमचा कोच 15 किलोमीटर 20 किलोमीटर जर रनिंग घेत असेल तर तुमचा गोळा जाऊ शकत नाही. तुमच्या मसलमध्ये जे मसल फायबर आहेत, फास्ट वीज मसल आहे, तो एकदम लूज होणार, त्यात ताकद राहणार नाही, ते एकदम लूजच वर्क करणार, त्यामुळे तुमचा गोळा जाणार नाही. तर लॉंग रनिंग कमी करा. आपल्याला 1600 पण पळायचं आहे, पण तुमचं 1600ला 8 किलोमीटर 10 किलोमीटर जर रनिंग असेल तर बास आहे. तर आठवड्यातून 1-2 वेळा तुम्ही लॉंग लॉंग रनिंग करा, पण एवढं करू नका. 15 आणि 20 आपल्याला गरज नाही, तेवढं मायलेज जायची आपल्याला गरज नाही, त्यामुळे तुमचा गोळा खाली येऊ शकतो. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो करून घ्या.